बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या वडवणी तालुक्यातील चिंचवण या गावचे एक नामांकित घराते घराणे म्हणून पंचदीप घराणे म्हणून या भागाचे लोकप्रिय विकास भूमिक नेतृत्व म्हणून सोमनाथ भाऊ बडे साहेब यांच्याच घराण्यातील आज बालासाहेबजी जिजा बडे पाटील यांचा आज वाढदिवस असल्यामुळे त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये या चिंचवण नगरीच्या गावकऱ्याच्या माध्यमातून न भूतो न भविष्य आपल्या लाडक्या वैभवशाली नेत्याला भविष्य उदंड आयुष्य लाभून सुख समाधानी आणि भरभराटीचे जावं म्हणून चिंचवण येथील नागरिकांच्या माध्यमातून वाढदिवसानिमित्त शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. कारण सोमनाथ रावजी भाऊ बडे साहेब हे एक बीड जिल्ह्यातील शांत संयमी व कामाचा माणूस म्हणून तथा शिक्षण सम्राट म्हणून सोमनाथ भाऊ यांच्याकडे पाहिले जाते आणि त्यांच्या माध्यमातून आपली आपली राजकीय वाटचाल करत असताना बालासाहेब जिजा बडे पाटील यांना भावी भावी चिंचवणचे सरपंच म्हणून या बॅनरनं खचाखच भरलेला असून आपल्या लाडक्या वैभवशाली नेत्याला शुभेच्छांचा वर्षाव होत असून साहेबांना परिचारो साहेब ना भूतना भविष्य या वडवणी तालुक्याला शोभेल असे चिंचवण येथील या बहादर जनतेने आपल्या पाठीमागे पंढरपूरच्या विठ्ठलासारखे उभं राहून आपल्या लाडक्या नेतृत्वाला शुभेच्छांचा वर्षाव होत असल्याने या वाढदिवसानिमित्त आपला मोठ्या प्रमाणावर वाढदिवस साजरा होत असल्यामुळे आपण शुभेच्छाच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता?
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या मित्रपरिवारानं जे माझ्यावर प्रेम दाखवलं, कुठलाही मी अं, त्यांच्या कामाला कधी पडलो किंवा नाही पडलो तरी एवढा मोठा वाढदिवस माझा साजरा केला, हे माझ्या सुद्धा स्वप्नात वाटत नव्हतं की एवढा करतील. त्यांचे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
सदरील आज वाढदिवस असणारे बालासाहेब जिजा पाटील म्हणतात या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांच्या माध्यमातून मी भरावून गेलेलो असल्यामुळे यांचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे उभे असल्यामुळे सदरील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले शिक्षण महर्षी सोमनाथ भाऊ बडे यांना आपण विचारू, आपल्या पुतण्याचा न भूतन भविष्य असा वाढदिवस साजरा होत असल्यामुळे आपण गावकऱ्याच्या माध्यमातून हृदय सत्कार करण्यात आलेला असल्याने आपण काय सांगू इच्छिता?
आमच्या पंचदीप परिवारातील माझे मोठे बंधू यांचे चिरंजीव बालासाहेब बडे यांचा आज वाढदिवस साजरा होत आहे उत्साहाने. मित्रपरिवाराने गावकऱ्याने भरभरून ते आज वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केला आहे. संध्याकाळी मोठ्या प्रमाणात व्हॉलीबॉलच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि वेगवेगळे बक्षिसाची लयलूट करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने आपापल्या नावाने बक्षीस ठेवलेलं आहे. तो संध्याकाळी कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व मित्रपरिवाराला जिजाच्या आणि गावकऱ्यांना मी धन्यवाद देतो.
राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये आणि राष्ट्रसंत भगवान बाबाच्या कर्मभूमीमध्ये आज मोठ्या प्रमाणावर बालासाहेब जिजा बडे पाटील यांचा वाढदिवस होत असल्यामुळे व्हॉलीबॉल स्पर्धेच्या देखील मोठ्या प्रमाणावर आयोजन केलेलं असल्यामुळे बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि वडवणी तालुक्याच्या धर्तीवर चिंचवण या गावाने बालासाहेब जिजा पाटील यांचा कार्यक्रम मोठ्या उत्सवात साजरा केलेला असल्यामुळे या वाढदिवसानिमित्त शुभेच्छाच्या वरच्या वरच्या माध्यमातून चिंचवण येथील नागरिकांचे त्यांनी आभार मानलेले आहे. अशी वर्ग लाईव्ह दिव्यकला माहिती देताना आज वाढदिवस साजरा असणारे बालासाहेबजी जिजा बडे पाटील लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेज, बीड.